नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजिबात कडू न लागणारे व पाक न बनवता पौष्टिक असे मेथीचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे पाव वाटी मेथी मेथीदाणे घेतलेले आहेत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून एक पाच मिनिटं आपण खमंग असे हे मेथीदाणे भाजून घेऊया. पाच मिनिटांनंतर आपण हे मेथीदाणे थंड करायला ठेवून मेथीदाणे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि त्याची बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता ही मेथीची पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेते. अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलेले आहे. थोडे थोडे साजूक तूप मी ह्या मेथी पावडरमध्ये मिक्स करून घेणार आहे. पाव वाटी आपण मेथी दाणे घेतलेले होते, त्यासाठी मला इथे पाव वाटी साजूक तूप घे मी मेथी पावडरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि पाव वाटी आपलं साजूक तूप शिल्लक राहिलेलं आहे. व्यवस्थित असं आपलं साजूक तूप मेथी पावडरमध्ये मिक्स झालेलं आहे. आता पूर्ण एक दिवस मी हे झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण मेथीचे लाडू तयार करायला घेणार आहोत. ह्याच वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे. तुम्ही पेला कप जरी घेतले तरीही चालेल. मी इथं ह्या वाटीने मोजूनच दोन वाटी मखाणे, एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे. ही खारीक पावडर रेडीमेड आहे. दोन वाटी गव्हाचं पीठ, तीन वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. मी वाटी दाबून भरलेली नाही गुळाची. पाव वाटी डिंक घेतलेला आहे. दीड वाटी सुक्या खोबऱ्याचा किस आणि ड्रायफ्रूट हे मी प्रत्येकी पाव वाटी घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पिस्ता, अक्रोड, बदाम, बेदाणे, काजू, एक चमचा खसखस, एक चमचा सुंठ पावडर, एक चमचा विलायची पावडर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य मी एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे. आपण आदल्या दिवशी मेथीची पावडर साजूक तुपामध्ये भिजत ठेवलेली होती, ती आता आपण पाहूया. एखादा पदार्थ जर कडू असेल तर तो साखरेत टाका नाहीतर तुपात टाका, तो कडू तो कडूच राहतो, तो त्याचा गुणधर्म सोडत नाही. तरीही आपण साजूक तुपात टाकून मेथीचा कडूपणा काही प्रमाणात कमी केलेला आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा मी साजूक तूप टाकून पाच मिनिटांसाठी मी हे ड्रायफ्रूट साजूक तुपावर परतून घेणार आहे. पाच मिनिटांनंतर मी हे साजूक तूप ड्रायफ्रूट प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून थोडा थोडा आपण डिंक टाकून हा डिंक तळून घेणार आहोत. एकदम डिंक टाकून तळू नका, कारण की तो आतमध्ये कच्चाच राहील आणि मग लाडू आपले कचकच लागतील, व्यवस्थित लागणार नाहीत. त्यासाठी डिंक आपला व्यवस्थित असा तुपामध्ये फुलला गेला पाहिजे आणि डिंकाचा थोडा कलर व बदलला फुलल्यानंतर किंवा आपण हा डिंक काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व डिंक तळून घेतलेला आहे आणि आता एक कढई ठेवून त्याच्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा किस एक पाच ते सात मिनटं भाजून घेणार आहे. मी तूप न टाकताच हा सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे आणि आता त्याच कढईमध्ये मी एखाद मिनिट खसखस देखील भाजून घेते. आपली खसखस भाजून झाली की त्यामध्ये मखाणे टाकून मखाण्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेऊया आणि एक पाच मिनिटं आपण हे मखाणे भाजून घेऊया. आपले सर्व मखाणे भाजून झाले की आपण पुन्हा पॅन ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत आणि दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं पॅनमध्ये टाकून घेऊया आणि जसं आपलं गव्हाचं पीठ भाजेल तसतसं मी ह्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे. मध्ये आधी तूप टाकून आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. जेवढं चांगलं आपलं गव्हाचं पीठ भाजलं जाईल तेवढे आपले लाडू खुसखुशीत होतील आणि घ लाडू खाताना टाळ्याला देखील चिकटणार नाहीत. मी स्पॅच्युलाच्या मदतीने दाबून असं हे पीठ भाजून घेणार आहे. एक दहा ते बारा मिनटं मला हे पीठ भाजण्यासाठी लागलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये खारीक पावडर टाकून पुन्हा एक पाच ते सात मिनटं मी हे गव्हाच्या पिठामध्ये खारीक पावडर भाजून घेणार आहे. मी एक चमचा तूप पुन्हा टाकून घेतलेला आहे. मला हे गव्हाचं पीठ भाजण्यासाठी चार चमचे साजूक तूप लागलेलं आहे. आणि आता आपलं गव्हाचं पीठ खारीकची पावडर भाजून झाली की आपण ती एका भांड्यात काढून घेऊया. गव्हाचं पीठ गरम असतानाच आपण त्याच्यामध्ये तीन वाटी गूळ टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला गूळ ह्या गरम पिठामध्ये मऊ होईल. आपण गुळाचा पाक तयार करत नाहीये. आणि आता त्यामध्ये सुंठ पावडर, विलायची पावडर टाकून पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता एक आपण गॅसवर एक पॅन ठेवून आपण जी तुपामध्ये मेथी पावडर भिजवलेली होती ती एक पाच मिनटं आपण परतून घेऊया. लालसर कलर यायला लागला की आपण ही काढून आपल्या गव्हाचं पीठ ज्या भांड्यात आपण काढलेलं आहे त्याच भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आता जे साहित्य आपण सर्व मिक्सरला वाटणार आहोत ते सर्व साहित्य मी ह्या गव्हाच्या पिठामध्येच काढून घेणार आहे. सुरुवातीला मी मखाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे मी थोडं जाडसरच वाटून घेणार आहे. आपले मखाणे वाटून झाले की आपण सर्व ड्रायफ्रूट मिक्सरच्या भांड्यात टाकून हे देखील बंद चालू बंद चालू करूनच आपण थोडे जाडसर वाटून घेऊया. आपण खोबऱ्याचा किस मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटणार नाही, कारण खोबऱ्याला तेल रिलीज होईल. मी थोडं हाताने चुरूनच हा खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. शेवट आपण हा तळून घेतलेला डिंक, हा डिंक मी तळून घेतलेला आहे, तो आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मिक्सरलाच मी हा वाटून घेणार आहे. आपले सर्व साहित्य वाटून झालेले आहे. आता आपण सर्व हे एकजीव करून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये टाकून आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेणार आहे. स्पॅच्युलाने हे सर्व व्यवस्थित एकजीव होत नव्हतं, त्यासाठी मी आता हाताने मिक्स करत आहे. हाताने मिक्स करताना आपले काही गुळाचे खडे तसेच शिल्लक आहेत. गुळ आपला मेल्ट झालेला नाही आहे, त्याच्यासाठी पुन्हा एकदा मी आता हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून थोडं थोडं करून बंद एक दोन मिनटं मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आपलं सर्व मिश्रण वाटून झालं की आता आपण ह्याचे लाडू वळवायला सुरुवात करूया. छान असे आपले लाडू वळले जात आहेत. आपला मेथीचा लाडू तयार झालेला आहे. मी अजून एक लाडू तुम्हाला तयार करून दाखवते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपला मेथीचा लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार केलेले आहेत. त्यातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत खमंग असे आपले मेथीचे लाडू तयार झाले आहेत.